नमस्कार, सुर्वे बाईंच्या वर्गामध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आपण शिकत आहोत मराठी व्याकरण आणि मराठी व्याकरणातील धातू साधित हा तसा कठीण वाटणारा भाग आहे, पण मी तो तुम्हाला इतका सहज आणि सोपा करून शिकवेन की तुम्हाला तो लगेच समजेल. आणि हा व्हिडिओ मात्र तुम्ही संपूर्ण पहा, मध्ये स्किप करत पाहू नका, कारण तुम्हाला जर तो व्यवस्थित समजायला पाहिजे असेल तर, कारण त्या धातू साधितचे प्रत्येक प्रकार जे आहेत ते मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि माझा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब नक्की करा, कारण तुम्ही सबस्क्राईब केलं तर ते माझ्यासाठी एक काय आहे, तुम्ही केलेलं कौतुक आहे. आणि कौतुक तर नक्कीच सगळ्यांना आवडते, लहान असू दे किंवा मोठं असू दे, प्रत्येकाला शाबासकी कौतुक हे आवडतेच. तर तुम्ही व्हिडिओ आवडला तर नक्की सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. एक छानशी कमेंट करा, म्हणजे मला आणखी नवीन नवीन व्हिडिओ बनवण्यासाठी आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी एक प्रकारचं प्रोत्साहन मिळेल. तर आपण पाहूया धातू साधित म्हणजे काय. हा धातू साधित हा प्रश्न जो आहे तो सर्वच इयत्तांना, म्हणजे मोठ्या वर्गातल्या 9वी 10वी 11वी 12वीला तर येतोच, पण सर्व ज्या स्पर्धा परीक्षा असतात, म्हणजे आता महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा जी आत्ता आहे तिची आहे, तलाठी, ग्रामसेवक, पोलीस म्हणा किंवा इतर बँकांच्या परीक्षा वगैरे सर्व स्पर्धा परीक्षा आहे, त्याच्यामध्ये धातू साधित या व्याकरणावर एक प्रश्न नक्कीच असतो. तर पाहूया धातू साधित म्हणजे काय. आधी आपण त्या शब्दाची फोड करूया, धातू आणि साधित. पहिलं धातू म्हणजे काय ते समजून घेऊया. तर क्रियापदातील, क्रियापद, आधी क्रियापदाचा अर्थ सगळ्यांना माहिती असेल माझ्या हिशोबाप्रमाणे. क्रियापद म्हणजे क्रियावाचक शब्द, ज्या शब्दातून आपल्याला क्रिया समजते त्याला क्रियापद असे म्हणतात, किंवा जो वाक्याच्या शेवटी येतो, वाक्याचा अर्थ पूर्ण करतो त्याला काय म्हणतात, क्रियापद. तर क्रियापदातील प्रत्ययरहित, प्रत्यय, प्रत्यय म्हणजे काय, तर जेव्हा शब्दाला, म्हणजे उदाहरणार्थ आता मी ती शिकवताना तुम्हाला सांगणार आहे, म्हणजे आता दे हे क्रियापद आहे, पण मग त्या देचं आपण देणे करतो, किंवा कर हे क्रियापद आहे त्याचं आपण करणे, करताना हे त्याचं रूप जे बदलतो त्यालाच काय म्हणतात, ते प्रत्यय लावतो. म्हणजे ताना वगैरे हे जे ना प्रत्यय आपण विभक्ती प्रत्ययमध्ये माझ्या व्हिडिओमध्ये शिकला असाल, त्याच्यामध्ये मी स, ला, ना, ते वगैरे ही ती आहे ती सगळी प्रत्यय आहे. मग क्रियापदातील प्रत्यय रहित, रहित म्हणजे नसणे, ज्यावेळी प्रत्यय नसतो त्यावेळी जो मूळ शब्द असतो त्याला काय म्हणतात, धातू. कळलं का? क्रियापदातील प्रत्यय रहित म्हणजे प्रत्यय नसलेला जो मूळ शब्द आहे त्याला काय म्हणतात, धातू. म्हणजे उदाहरणार्थ कोणता, समजा दे, दे हा मूळ शब्द आहे क्रियापदाचा, क्रियापदाचा हा फक्त दे, कर, जा, ये, उठ, हे जे सगळे आहेत हे काय आहे? मूळ क्रियापदाचे शब्द आणि त्यालाच काय म्हणतात? धातू. एवढं तर नक्की क्लिअर झालं धातू म्हणजे काय. आता धातू साधित आपल्याला काय शिकायचंय? धातू साधित. धातू म्हणजे तुम्हाला कळलं, प्रत्ययरहित जो मूळ शब्द आहे क्रियापदाचा त्याला म्हणतात धातू. आता धातू साधित म्हणजे काय? आता धातू म्हणजे प्रत्ययरहित, धातू साधित, साधित म्हणजे असलेला. मग ज्या क्रियापदाला प्रत्यय लागलेला आहे, म्हणजे प्रत्यय लागलेला आहे त्या शब्दाला काय म्हणतात? धातू साधित क्रियापद असे म्हणतात. उदाहरणार्थ मी तुम्हाला सांगितलं, आता देचं काय झालं? देणे, म्हणजे ने हे त्याला काय लागलेलं आहे? प्रत्यय लागलेला आहे. म्हणजे ज्याला प्रत्यय आहे त्याला काय म्हणतात? धातू साधित असे म्हणतात. आलं का लक्षात तुमच्या? प्रत्यय लागलेल्या याला क्रियापदाला धातू साधित असे म्हणतात. करचं काय बोलली बरंच ना, करणे, करताना वगैरे, करणे, करायला, ही सगळी काय आहे त्याची धातूचा. जा, जाणे, उठ, उठणे, येणे, आला, येणेचा आलाही होतं हा वर्तमान काळामध्ये. तर ही सगळी काय झाली आहे? धातू साधित. धातू साधित म्हणजे समजलं ना, प्रत्यय असलेल्या क्रियापदाला आपण धातू साधित असे म्हणतो. म्हणजे ज्यांना प्रत्यय लागलेला आहे अशी क्रियापदे म्हणजे धातू साधित. आता धातू साधित मध्ये कोणते कोणते येतात? तर नामाला लागते धातू साधित क्रियापद, विशेषणाला लागते धातू साधित क्रियापद, क्रियाविशेषणाला लागते धातू साधित क्रिया विशेषण म्हणजे क्रियापद. आता नाम, आता नाम म्हणजे काय? तर धातूपासून तयार झालेल्या नामाला. आता तुम्हाला मी पहिलं धातू म्हणजे काय ते सांगितलं, जो म्हणजे प्रत्ययरहित जो मूळ शब्द आहे क्रियापद, प्रत्ययरहित मूळ शब्द म्हणजे क्रियापदातील प्रत्ययरहित मूळ शब्द त्याला धातू म्हणतात. मग नामाला काय म्हणतात? नाम कोणतं? धातुसाधित नाम कोणतं? तर धातूपासून तयार झालेले नाम. नीट समजून घ्या, पूर्ण व्हिडिओ व्यवस्थित बघा. धातूपासून तयार झालेले नाम, धातूपासून तयार झालेले नाम म्हणजे धातू साधित नाम.
हे बघ, दोन्ही खराब आहेत, दोन्ही खराब आहेत.
हे झाली धातू साधित नाम. समजलं का? धातूपासून तयार झालेले नाम म्हणजे धातू साधित नाम. मग ही आता कोणती तुम्ही म्हणाल धातू साधित नामं म्हणजे कोणती? तर ज्या नामाला क्रियापद जोडलेली असते. म्हणजे काय? म्हणजे आता समजा तुम्हाला मी एक उदाहरण दिलं, हत्तीचे चालणे मंद असते. हत्तीचे चालणे हे एक वाक्य देते तुम्हाला मी. हे नाम जरा वरती लिहिते.
एक वाक्य घेतलं मी,
काळा काळा आहे, काळा काळा आहे.
हत्तीचे चालणे. बघा वाक्य नीट समजून घ्या. हत्तीचे चालणे मंद असते.
आणि काय नाही, काय नाही.
आता इथे तुम्ही म्हणाल चालणे, ह्याच्यातून क्रिया दिसतीये चालण्याची, म्हणून चालणे हे क्रियापद आहे. नाही, चालणे हे क्रियापद नाहीये. या वाक्यामध्ये क्रियापद काय आहे? असते. असते हे ह्या वाक्यातलं क्रियापद आहे. नेहमी एक लक्षात ठेवा, ही जी धातू साधित आहेत ना, ही वाक्याच्या शेवटी कधीच येत नाही. वाक्याच्या शेवटी कधीच येत नाही, ती वाक्याच्या मध्ये येतात, सुरुवातीला येतात. आलं लक्षात? आता जसं हे चालणे हे वाक्याच्या मध्येच आलं आहे, आलं लक्षात? तर कधी म्हणजे क्रियापदाच्या आधी येतात, सुरुवातीला येतात, पण शेवटी कधीच धातू साधित येत नाही. तर हत्तीचे चालणे हे इथे नाम आहे. हत्तीचे चालणे हे इथे काय आहे? नाम आहे. कारण हत्तीची चाल, हत्तीची चाल अशी त्या शब्दातून अर्थ येतो, म्हणून हे काय आहे? हत्तीचे चालणे हे या वाक्यातील नाम आहे. म्हणून हे धातुसाधित नाम आहे. कारण हे जे धातुसाधित क्रियापद आहे हे या नामाला जोडलेले आहे, म्हणून हे धातुसाधित नाम आहे. म्हणून ह्या वाक्यातलं हे धातुसाधित नाम आहे आणि असते हे यातलं क्रियापद आहे. गोंधळायचं अजिबात नाही. पुढे पाहूया विशेषण. आता धातू साधित विशेषण. आता धातू साधित विशेषण म्हणजे तसंच आहे, धातूपासून तयार झालेले विशेषण. धातूपासून तयार झालेले विशेषण म्हणजे धातू साधित विशेषण, म्हणजेच धातू साधित विशेषण. समजलं ना? धातूपासून तयार झालेले नाम धातुसाधित नाम, धातूपासून तयार झालेले विशेषण. विशेषण म्हणजे काय? तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला आपण विशेषण म्हणतो. नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण. आणि नाम म्हणजे काय? तर कोणत्याही वस्तूचं, व्यक्तीचं, पदार्थाचं नाव, त्याला प्राण्याचं, इथे आता प्राणी, त्याला नाव, त्याला काय म्हणतात ते समूहवाचक असेल, सामान्य नाम असेल, कोणतंही असेल. आता हे सामान्य नाम आहे, हत्ती हे सामान्य नाम आहे. हत्तीचे चालणे हे चालणे हे धातुसाधित नाम आहे. आता आपण पाहणार आहोत ते विशेषण. कोणतं विशेषण? धातुसाधित विशेषण. तुम्हाला प्रश्न दिलेला असतो या वाक्यातील धातुसाधित विशेषण ओळखा म्हणून. दरवर्षी हा एक प्रश्न येतो, धातुसाधित नाम ओळखा, धातुसाधित विशेषण ओळखा किंवा धातुसाधित क्रियाविशेषण ओळखा वगैरे, असं धातुसाधितवर एक प्रश्न नक्कीच असतो कोणत्याही स्पर्धा परीक्षेला. आता नदीचे पाणी, नदीचे पाणी म्हटलं, नदीचे पाणी किंवा तुम्ही म्हणाल गंगा नदी वगैरे, म्हणजे आता मला सांगायचं आहे वाहती नदी, वाहती नदी, गंगा नदी हे जर म्हटलं तर ते नदीचं काय झालं, विशेष नाम झालं. गंगा हे तिचं विशेष नाम झालं. आपल्याला आता शिकायचं काय इथे धातुसाधित नाम. तो वाहती नदी जर मी म्हटलं समजा, तर नदी हे नाम आहे, सामान्य नाम आहे, पण नाम आहे. आणि वाहती हे त्या नदीचं काय करते, विशेष माहिती सांगते. म्हणून हे वाहती हा जो शब्द आहे तो काय आहे, धातू साधित विशेषण आहे. कारण ह्याच्यातून तुम्हाला वाहण्याची क्रिया पण कळते आहे, वाहती नदी आहे ती, त्याच्यामुळे ते विशेषण पण आहे आणि ते क्रियापद सुद्धा आहे, म्हणून ते धातू साधित विशेषण आहे. म्हणजे वाहती नदी किंवा त्याच्यानंतर हसरी मुलगी. आता हसरी मुलगी, आता हसणे हे क्रियापद आहे, मग त्याचं विशेषण बनवलेलं आहे हसरी. मुलगी कशी आहे, हसरी. मुलीबद्दल विशेष माहिती देतोय हा शब्द, म्हणून ह्याला काय म्हणतात, हसरी मुलगी. मग हसरी हा शब्द धातुसाधित विशेषण आहे. मला नक्की समजलं असेल, जर त्याच्यातलं असं मी काय बोलते त्याच्यातलं जर एखादं काही समजलं नसेल तर मला नक्की कमेंटमध्ये विचारा, मी तुमच्या कमेंटची उत्तर द्यायचा प्रयत्न नक्की करेन. पुढचं आहे क्रियाविशेषण. आता जसं मी तुम्हाला सांगितलं, नाम म्हणजे कोणत्याही वस्तूचं व्यक्तीचं नाम, विशेषण म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द, तर क्रियाविशेषण म्हणजे क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द. कोणतीही क्रिया, त्या क्रियेबद्दल जो शब्द विशेष माहिती सांगतो. आता क्रियेबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे कोणता येईल बघा. मी धावताना पडली, किंवा कोणाचंही नाव आपण घेऊया, अमुक अमुक मुलगी धनश्री धावताना पडली, धनश्री धावताना पडली. आता पडली हे या वाक्यातलं क्रियापद आहे, हे क्रियापद आहे पडली हे. हा, पण मग धावताना पडली म्हणजे ह्या क्रियेबद्दल विशेष माहिती सांगितली, ही क्रिया आहे पडण्याची, त्याच्याबद्दल विशेष माहिती कोणत्या शब्दाने सांगितली, धावताना, म्हणून हे क्रियाविशेषण आहे. परंतु ह्याच्यामध्ये धावणे ही सुद्धा क्रिया आहे ना, म्हणून हे धातुसाधित क्रियाविशेषण आहे. आलं का लक्षात तुमच्या? म्हणजे त्या नामामध्ये, विशेषणामध्ये, क्रियाविशेषणामध्ये जर क्रिया आली, एवढंच लक्षात ठेवा, त्याच्यामध्ये जर क्रिया आली तर मग ते धातुसाधित नाम होते, धातुसाधित विशेषण होते, किंवा जर ते विशेषणाबद्दल क्रियापदाबद्दल माहिती तुम्हाला सांगितली आहे या शब्दाने, म्हणून ते क्रियाविशेषण धातुसाधित आहे. आलं लक्षात? तर ही झाली तुम्हाला.